आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचे लोकार्पण. रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा असून आरोग्य विभागात काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांनी प्रामाणिकपणे सेवा देऊन रुग्णांना न्याय द्यावा, तसेच डॉक्टर आणि कर्मचारी यांच्या दुर्लक्षामुळे कोणाचाही जीव जाऊ नये यासाठी सर्वांनी खबरदारी घ्यावी, असे प्रतिपादन आमदार आमशा पाडवी यांनी केले. दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शासनाच्या आरोग्य विभागाकडून अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यासाठी एकूण 15 रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या. रुग्णवाहिकेचे लोकार्पण सोहळा अक्कलकुव्यातील आमदार कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानावरून आमदार आमशा पाडवी हे बोलत होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नंदुरबार जिल्हा परिषदेचे समाजकल्याण सभापती शंकर पाडवी, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप पुंड, डॉक्टर अमित पाटील, शेतकरी संघाचे चेअरमॅन पृथ्वीसिंग पाडवी, सरपंच वसंत वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य कपिल देव चौधरी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तृप्ती पटेल, प्राध्यापक डॉक्टर दिनेश खरात, रवींद्र चौधरी, रवी पाडवी, सरला पाडवी, सिंधुताई वसावे आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार आमशा पाडवी यांनी पुढे म्हणाले की, अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यात कुपोषणाची मोठी समस्या असून सर्वांना एकमेकांच्या सहकार्याने या दोन्ही तालुक्यात कुपोषणाचा लागलेला कलंक पुसण्याचे काम करावे लागेल. रुग्णवाहिकेमुळे तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे कोणत्याही रुग्णाचा जीव जाऊ नये यासाठी सर्वांनी कृतिशील राहणे गरजेचे असल्याचे सांगत कामचुकार अधिकाऱ्यांची गय केली जाणार नसल्याचे ही सांगितले. याप्रसंगी डॉक्टर संदीप पुंड, कपिल चौधरी, दिनेश खरात, रवींद्र चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक धडगाव तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कांतीलाल पावरा यांनी केले. कार्यक्रमात आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते अक्कलकुवा तालुक्यातील ब्रिटिश अंकुशवीर, वाण्यावीर, गवाडी, ओवा, उर्मिला माळ, वडफळी, खापर व अक्कलकुवा तालुका वैद्यकीय अधिकारी कार्यालय असे 9 तर धडगाव तालुक्यातील राजबर्डी, सोन, मांडवी, धनाजे, खुंटामोडी व धडगाव तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय या 6 ठिकाणी असे एकूण 15 रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र गुरव यांनी तर उपस्थितांचे आभार सुधीरकुमार ब्राह्मणे यांनी मानले. यावेळी तालुक्यातील सरपंच, ग्रामस्थ व वैद्यकीय अधिकारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिन नगरकर यांच्यासह कर्मचारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
आज अक्कलकुवा तालुकामध्ये आणि धडगाव तालुका इथे आम्हाला रुग्णवाहिका वाटपचा आज कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या तिघांच्या मी अभिनंदन करतो का जेणेकरून आमच्या अतिदुर्गम भागामध्ये आज आम्हाला रुग्णवाहिका दिल्या आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये 32 होते, त्याच्यामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये रुग्णवाहिन्या दिल्या आहे आणि त्याच्या आज आम्ही उद्घाटन केलं आहे. आणि ते या भागातले जे तमाम आरोग्याचे विषय आहे ते जेणेकरून आम्ही 50% कमी करू, जेणेकरून जे अडचण होती ते दूर होतील. आणि अजून या महाराष्ट्र सरकारला आम्ही जिथे जिथे जे त्रुटी असेल ते सुद्धा मागण्या करून आणू आणि आरोग्याचे चांगले ते चांगले सुविधा देता येईल तेवढं करू.